मी सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. शिवसेनेचा बीड जिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे गेवराई या मतदारसंघाचं माझं कार्यक्षेत्र आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, संजयजी मोरे साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना पक्ष हा गेवराई मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आहेच. कारण की 1995ला ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो, त्यावेळेस इथं सक्षम असा पर्याय मी दिला होता आणि बहुसंख्येने इथं नगरसेवकसुद्धा त्यावेळेस निवडून आले होते. तर सांगायचं तात्पर्य, त्यावेळेस बीड बीड जिल्हा परिषद शिवसेनेच्या ताब्यात होती, चार पंचायत समित्या शिवसेनेच्या ताब्यात होत्या, परळीला उपाध्यक्ष शिवसेनेचा होता, बीड नगर परिषद दोन वेळेस शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. 9 मार्च 1986ला बीडमध्ये शिवसेनेची प्रथम शाखा दत्त मंदिरमध्ये आम्ही स्थापन केली. त्याच्यामध्ये सुद्धा माझा सहभाग होता आणि शिवसेनेचे विचार घराघरामध्ये जावेत म्हणून माझ्या सहित महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सामना हा पेपर, हिंदुत्वाचा विचार घराघरात जावा म्हणून सामना हा पेपर सर्व सोडून, म्हणजे मी तर त्यावेळेस अभियांत्रिकी ज्युनियर इंजिनियर म्हणून लागलो होतो, पण ते सर्व आम्ही सोडून पेपर घराघरामध्ये वाटत होतो. म्हणजे जवळपास 26 वर्षानंतर पुन्हा एकदा या गेवराईमध्ये शिवसेनेच्या वतीनं सक्षम पर्याय आम्ही देत आहोत. आता सकाळपासून 25 ते 30 उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. या नगर परिषदेमध्ये शिवसेना धडक मारणार आहे. आम्ही इतर घटक पक्षांशी सुद्धा चर्चा चालू आहे आणि <clears throat> सगळ्यांची मिळून शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारीसाठी सुद्धा शिवसेनेचे शहर प्रमुख मुकेशजी महाजन हे स्वतः इच्छुक आहेत. अजून एक चार उमेदवार आमच्याकडे इच्छुक म्हणून आलेले आहेत. याच्यामध्ये आपण जे विद्यमान आमदार आहेत विजयसिंह पंडित आणि अमरसिंह म्हणजे भैया यांनी त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार घोषित केलेला आहे. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काही पर्याय ठेवलेला नाही. भाजप आणि आबा यांची एकत्रित ते लढवत आहेत म्हणून असं कानावर येत आहे. परंतु चर्चेची दारं उघडी आहेत. शिवसेना आम्ही सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्षासहित लढणार आहोत, सामोर जाणार आहोत. इथल्या नगर परिषदेमध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे पूर्वीचं आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर विकास हे खातं आहे. मी गेवराईच्या तमाम बंधू भगिनी जनतेला विनंती करतो की गेवराई शहरचा विकास माननीय नामदार शिंदे साहेबच करू शकतात, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबच करू शकतात आणि या मार्फतच कित्येक कोटी रुपयाचे कामं, अनुदान आपल्याला निधी मिळेल. म्हणून सुजान गेवराईच्या नागरिकांना मी आवाहन करतो की शिवसेनेच्या धनुष्यबाणाला आपण यावेळेस विजयी करावं. देवी शक्ती प्राप्त, मी तर त्यांना पांडुरंगाचा अवतार मानतो शिंदे साहेबांना. आणि असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, जे की जागतिक लेवलचं नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबासारखं नेतृत्व मिळालं आणि आम्हाला एवढा आनंद आहे. शिंदे साहेबाचे सैनिक म्हणूनच आम्हाला इतका आनंद आहे. शिंदे साहेबाचा पक्ष कसा वाढल, शिवसेना कशी वाढल, नागरिकांचे कामं कसे करता येतील यांच्यावर आमचा भर राहणार. शिवसैनिकनी म्हणजे मी असताना कैलासवासी विजय भैर होते, किशोरजी उबाळे माजी जिल्हा प्रमुख जे की आपल्या बरोबर आहेत, रावसाहेब गुजर शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आपल्या बरोबर आहेत, शिवसेनेची महिला आघाडी इथं सगळे बरोबर. तडजोड, ॲडजस्टमेंट, मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टीला मायक्रो MM सुद्धा आमच्याकडे स्थान नाही आहे. आणि ह्या गोष्टीची मला तर फार चीड आहे, कारण की कसं आहे, शिवसेनेवर लोक विश्वास करतात आणि आपण दुसऱ्या पक्षाला जाऊन बोलणं, त्यांना भेटणं म्हणजे हे एक महापाप आहे. आम्हाला तर कोणी प्रतिस्पर्धी वाटत नाहीत. शिवसेना एकदा निघाली की बघा धनुष्यबाणावर वर्षाव होणार आहे मतांचा. आता विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात माझा पण अभ्यास आहे. या संदर्भात आमचे शिवसेनेचे तरुण तडफदार शहर प्रमुख आपल्याला सांगतीलच, त्यांना आपण विचारा. आणि बरेच प्रश्न राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर नगर विकास खात्याच्या मार्फत गेवराई शहर अद्ययावत आणि काय म्हणतात त्याला मेट्रोपॉलिटन सिटी जसं असतं त्या प्रकारे शिंदे साहेब आपल्या गेवराईचा विकास घडवून आणू शकतात. त्यासाठी तुम्ही शिवसेनेच्या ताब्यात ही नगरपालिका द्यायला पाहिजे जनतेने. ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे जनतेसाठी, सुवर्ण संधी आहे मी तर म्हणेन. आणि शिंदे साहेबासारखं नेतृत्व, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली, ती राबवली आणि सगळ्या लाडक्या बहिणी, 100% लाडक्या बहिणी शिवसेनेच्या पाठीमागं आहेत, शिवसैनिक आहेत. आणि जुनी आमची शिवसेना आता कार्यान्वित झालेली आहे, त्यांना सुद्धा विश्वास वाटू लागलेला आहे आणि आम्ही सगळे आता एका जीवानी एकत्र आलेलो आहोत. शिंदे साहेब आता जवळपास 288 मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत.
नगर परिषद आहेत, नगरपंचायत आहेत, महानगरपालिका आहेत, तिथल्या लोकप्रतिनिधींना किती पाठपुरावा केला? आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी किती पाठपुरावा केला, किती त्यांच्याकडे मागणी केली, त्याप्रमाणे ते देतील ना. तर हे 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 अपयश शिवसेनेचं किंवा शिंदे साहेबाचं नाही. हे ज्यांनी पाठपुरावा केला नाही, मागणी केली नाही, त्यांचं आहे. आणि आमचे शिवसैनिक म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण.